हाय सगळ्यांना. तर बघा, त्याच्या शंभूच्या बड्डेच्या निमित्ताने मी बनवायला लागले. हे काय, हे बघून तुम्ही काय ओळखलं असाल? पनीर. तर मी पनीर बघायला, मी कधी पनीर बनवलं नाही, पण मी बघितलंय यूट्यूबला बघितलं, म्हणजे पहिलं बनवलं होतं पण माझं आता ध्यानातलंच गेलं नाही, गेले बरेच दिवस झाले मी काही पनीर बनवलं नाही.
हाय मित्रांनो, या केक कापायला.
तर आज बनवायला लई दिवसातून. मला जमते का कमेंट करून सांगा, मी दाखवायले रेसिपी. तर चला स्टार्ट करते, बॅक कॅमेऱ्याने दाखवा. हे ग्रीन पीस घेतले, वाटाणा, <laughs> त्या आलं लसूण कोथिंबीर, दोन कांदा, कढीपत्ता आणि टमाटर, एवढंच असते का मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं त्या माणसाने पंचवीसवाली हे दिली, काय त्याला म्हणतात,
मटन बिर्याणी
पनीर मसाला. आणि इथं पनीर आहे, लय मोठं आणलं पनीर, बारीकच आणायला पाहिजे होतं का नाही रे. नव्वद रुपयाचा पुडा आहे. तर चला, शंभूला लय दिवस झालं पनीर खायचं होतं, मी काय तळून घेणार नाही, असं सोडणार आहे. शंभूला लय दिवस झालं पनीर खायचं होतं, मी काय आनंदच झालते कारण मला बी येत नाही म्हणून. तर चला मी आता हे घेते वाटण, वाटून वाटून घेते आता हे सगळं.
टाक ना.
तर चला रेसिपी कंटिन्यू करा. बघा हे सगळं साहित्य, खोबरं, खोबरंच म्हणते, आलं लसूण आणि कांदा भाजून घेतलाय, टमाटर पण भाजायला टाकले. लय पाणी होतपर्यंत नाही भाजायचं, थोडंसं आमळ आमळ कच्चं भाजून घ्यायचं. तर खोबरं मी चिरायला ठेवले, खोबरं पण भाजून घेतले ते सगळं भाजून. कोथिंबीर तर खाली चिरून ठेवली, ते पण ह्याच्यात टाकून घ्यायचे सगळे वाटायला. बघा मी सगळं वाटण वाटून घेतलेलं इथे एकदम. इथं कढीपत्ता, कोथिंबीर अशी वरून टाकायची, धुवून घेतलेले इथं काय म्हणतात त्याला वाटाणा, तर पनीर चिरून ठेवलेलं आहे. आता कढईत तेल ओतते, त्यात हळद टाकली आणि काळं तिखट टाकले, कढीपत्ता टाकते. वाटण आधी टाकलं ना ते मसाला कच्चा राहतो, त्याच्यामुळं ते तळून घ्यायचं आधी. तर ते टाकलं वाटण पण आधी हळद आणि काळं तिखट कशामुळे टाकायचं, आधी मसाला टाकला ना, हे वाटण टाकलं का ते मसाला आणि हळद काय असेल ती तळून निघत नाही, कच्चं राहते, वास येतो. त्याच्यामुळे ते अगोदर थोडं कोमट तेलात सोडायचं आणि मग हे वाटण टाकायचं. मग जरा गॅस फुल करून असं तळू द्यायचं, मस्त शिजून निघतंय. तर हे पनीर मसाला ह्याच्यात टाकून देते, लय होईल पनीर मसाला, कारण पंचवीसवाली पुडी आहे मोठी, बस झाला एवढा. मी कधी केला नाही तरी पण अंदाजे बस झाला एवढा.
तर इथं पनीर मी चिरून घेतलेले हे अशा प्रकारे. एका हाताने लय प्रॉब्लेम होते गडे. हा हा. तर इथं ताटात असं ओतून घेतले हे. तर पहिल्यांदाच बनवायला मी पनीरची भाजी. जमली का जमते का ते कमेंट करून सांगा गड्यानं मला. मी केलेलीच बरं का, आमच्या आत्याने मला शिकवलेली पहिल्या पहिलं मी करायची पहिली सारखी, पण हल्ली असा जरा बदल झालेला. मी पहिलं तळून घ्यायचे बरं का, पण मी एक रेसिपी बघितली आणि बऱ्याच बाया मला म्हणल्या की तळून नाही घ्यायचं म्हणून. बघू आता कशी होती तशी होती. मीठ टाकायचं राहिलं. मस्त तेल सुटलेलं आहे ह्याला आता. आता हे मिक्सरचं भांडं हे धुवून पाणी टाकते, तोपर्यंत त्याच्यात इथं कोथिंबीर टाकून. आमच्या इथं वीस रुपयाला गड्डी होती कोथिंबीरीची. तर इथं ग्रीन पीस राहिलं होतं, मला सांगायचं ध्यानातच नाही, माझ्या ध्यानात नाही. आता काय होतं त्याला वरून टाकलेत का गं असं. तर चला सगळे काय मसाले तळलेलं ते त्याच्यात जातात म्हणा मसाले, तरी असं टाकते वरून. कसं टाकतात मला माहिती नाही, पण आता मी टाकायले असं. मी कधी केलं नाही, इथं काढून ठेवलं होतं पण ध्यानात नाही टाकायचं. पनीरची भाजी झाली सांगते कशी होती ती, चवीला कशी काय झाली ती. बहुतेक असंच टाकत असते, मला माहीत नाही. कमेंटमध्ये मला सांगा असेच टाकतात का. झाली आपली पनीरची भाजी. काय त्याला लय आद्या बोलायला लागते, लय घट्ट झाली, एवढी घट्ट कोणी खात नाही आमच्यात. तर चला आता मी आता इकडं भात शिजाय घालते आणि एकीकडे चपात्या करते आणि काय म्हणते त्याला आमरस करून घेते. हे बघा असं झालं इथं पनीर कडत आहे आता ते, आणि इथं भात ठेवलेला आहे.
इकडं मायरा आमची पीठ मळती. झाली आमची पनीरची रेसिपी. पुढचा व्हिडिओ दुसरा पडन. पनीरची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा, कशी काय वाटली ते. पनीरची भाजी तर एकदम बेस्ट झालेली. तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा मला. चला बाय.